Nagpur मध्ये जाऊयात. Nagpur मधील जुना सुभेदार परिसरामध्ये सुद्धा तुमाने कुटुंबियांकडे गेल्या 70 वर्षांहून अधिक काळापासून बाप्पाची स्थापना करण्यात येते आणि तुमाने कुटुंबियांकडील घरगुती बाप्पाविषयी अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे. पाहूयात.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. घरोघरी गणपतीची स्थापना होत आहे. अशाचपैकी Nagpur आतील एका कुटुंबामध्ये आपण आलेलो आहोत. तुमाने कुटुंबीय आहे आणि या कुटुंबामध्ये देखील गणपती बाप्पा जे आहेत ते आता विराजमान झालेले आहेत. प्राणप्रतिष्ठा होऊन मस्तपैकी गणपती बाप्पाची रोज आरतीही केल्या जाते. तुमाने कुटुंबाकडे या गणपती बाप्पाची जी परंपरा आहे ती जवळपास 70 ते 75 वर्षापासून गणपती बाप्पा इथे विराजमान होत आहेत.
आमच्याकडे मी जेव्हाची लग्न होऊन आली ना तेव्हापासून मी इथे गणपती बाप्पाची स्थापना असते. बरेच वर्ष त्याच्या अगोदर माझे सासरे वगैरे बसवायचे, तर मला माहीत आहे, मी आली तेव्हापासून बघताय.
तेव्हाचा आणि आताचा काय फरक जाणवतो? तेव्हा कसं असायचं?
तेव्हा आमच्याकडे छोटासा गणपती म्हणजे छोटं घर होतं, तर घरीच आम्ही आपल्या हाताने डेकोरेशन वगैरे करायचे. मग आता थोडंसं घर वगैरे मोठं झालं तर मुलं थोडंसं छान छान वस्तू आणतात डेकोरेशनच्या आणि मग ते सजावट करतात.
आपल्यासोबत काय सांगशील, कशा प्रकारे 10 दिवसाचं वातावरण असतं आणि कशा प्रकारे सजावट केलेली आहे बाप्पाची?
मी आणि माझे दोन भाऊ आम्ही तिघं मिळून करतो पूर्ण डेकोरेशन. आणि जास्त काही नाही, आम्ही सिम्पल आणि सोबर सोफिस्टिकेटेड ठेवायचा प्रयत्न करतो. आम्हाला थोडं जास्त एकदम झगमग टाईपचं नको असते. तर
कसं वातावरण कसं असते पूर्ण 10 दिवस?
आनंदित असते, एकदम छान वाटते आम्हाला, एकदम पॉझिटिव्ह फील होते, छान वाटते.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.